आणि पत्ता सांगा. पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
हां. शंकर नामदेव ढोकणे, राहणार खानापूर,
हं, हं. असं.
तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरोबर. आज आपण 16 नोव्हेंबर रोजी आज आपण आपल्या खानापूरला घरी बसलेला आहे. तर हे जे धन्वंतरीचे आयुर्वेदिक औषधं आहेत, कॅप्सूल इमोरिच, कॅलरीज आणि आर्थोरिच हे जॉईंट केअर, हे प्रोडक्ट काका तुम्ही कशासाठी वापरले, म्हणजे काय त्रास होता आपल्याला?
हां हां. ते पहिले गुडघे दुखत, हे टोंगळे दुखत, कंबर कंबर दुखणं, हे ते थकवा येणं.
असं. हं, हं. असं. हं, हं. हं, हं, हं. थकवा पण जाणवायचा अगोदर. बरं, त्याच्यासाठी तुम्ही दवाखाने केले असतील ना अगोदर?
दवाखाने बरेच केले दवाखाने, पण ते काही फरक नाही पडला.
असं. तेवढा फरक वाटे नाही.
नाही.
आणि मग या धन्वंतरीच्या औषधाची माहिती तुम्हाला कोणी दिली?
ते औषध साहेबांनी दिले.
असं असं, बरं बरं. मग तुम्ही हे चालू केलं.
हां.
आता हे चालू करून किती दिवस झाले?
हे 2.5 महिने झाले.
2.5 महिने झाले. आता तिसरा डोस चालू आहे तुमचा सध्या.
तिसरा डोस चालू आहे. तर
बरं काका, या आता या मागच्या 2.5 महिन्यामध्ये तुम्हाला आता काय काय फरक वाटतो तब्येतीमध्ये?
हा बराच फरक पडला, 90% फरक पडला.
असं. वा रे वा. म्हणजे आता समजा जे जॉईंट दुखायचे अगोदर, आता हे दुखत नाही.
ते दुखत नाही, जॉईंट दुखत नाही, काही नाही, टोंगळे दुखत नाही, थकवाही गेला निघून.
असं असं असं. असं. थकवा निघून गेला आता, म्हणजे एक नवीन तरतरी आली यासारखं वाटते.
नवीन तर ते
<laughs> चालेल चालेल चालेल. म्हणजे हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहे?
पूर्ण झाली.
अरे वा वा, बरं बरं बरं. आणि आता तुमचा असा अनुभव पाहून स्वतःचाच आता तुम्ही मला वाटते काकूला पण चालू केलं घरी, आहे ना?
हां हां, घरच्या लोकांनी चालू केली.
अरे वा, हेच हेच औषधं.
हेच औषधी त्याला फरक पडला.
हां, इमोरिच कॅलरीज आता मग काकूला पण फरक पडला.
हां.
अच्छा. अरे वा वा वा. चालेल. असं 3-4 महिन्याचा असा कोर्स करून घ्या, म्हणजे पूर्ण आपला आजार बरा होऊन जाते, काय अडचण नाही.
हां.
मग आता काका असेच आपल्यासारखे बरेच लोक पेशंट असतात कंटाळलेले, की दवाखाने करून जमत नाही.
हां हां.
आणि मग या औषधाविषयी तुम्ही त्या लोकांना तुमचा काय सल्ला राहील?
आमचा सल्ला म्हणजे चांगलाच आहे,
हां, की त्या लोकांनी घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर. चालेल चालेल, काय हरकत नाही. ठीक आहे, धन्यवाद. मग आता आपला जो गुडघेदुखी, कंबरदुखी, थकवा हा जे त्रास होता अगोदरचा हा निघून गेला.
हां, निघून गेला.
असं असं. आपण समाधानी आहे. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.